नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल मराठी गोल्ड अपडेटवर. मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपल्याला सोन्याचा रेट कमी होताना दिसून येतो. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आजचा सोन्याचा रेट, ते पण 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेटमध्ये. आणि त्यानंतर आपण बघणार आहोत चांदीचा रेट. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, आज जर तुम्हाला 18 कॅरेट सोनं 1 ग्राममध्ये घ्यायचं असेल तर त्याची किंमत झाली आहे 9,381 रुपये. 8 ग्रामसाठी 75,048 रुपये, 10 ग्राम 93,810 रुपये आणि 100 ग्रामसाठी 9,38,100 रुपये. मित्रांनो, आता आपण 22 कॅरेट सोन्याचा रेट जाणून घेऊ. 1 ग्रामसाठी 11,465 रुपये, 8 ग्रामसाठी 91,720 रुपये, 10 ग्रामसाठी 1,14,650 रुपये आणि 100 ग्रामसाठी 11,46,500 रुपये. मित्रांनो, आता आपण 24 कॅरेट सोनं म्हणजे 99.9% शुद्ध सोन्याचा रेट जाणून घेऊयात. 1 ग्रामसाठी 12,508 रुपये, 8 ग्रामसाठी 1,00,064 रुपये, 10 ग्रामसाठी 1,25,080 रुपये आणि 100 ग्रामसाठी 12,50,800 रुपये. तर मित्रांनो, दिवाळीच्या वेळेस सोन्याचा रेट किती 1,40,000च्या घरात गेलता आणि आज 24 कॅरेट सोन्याच्या 10 ग्राममध्ये रेट आहे 1,25,000च्या जवळपास. तर मित्रांनो, जर आपण प्रॅक्टिकली विचार केला तर सोन्याचा रेट कमी झालेला आहे. परंतु जर तुम्ही सध्याला सोन्यामध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर काही दिवस थांबणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. कारण काही एक्सपर्टचं असं म्हणणं येईल की डिसेंबरच्या शेवटी शेवटीपर्यंत सोन्याचा रेट 1,15,000 ते 1,10,000च्या घरात सुद्धा जाऊ शकतो. तर जर तुम्ही थांबला तर तुमचा फायदा बी होऊ शकतो. तर मित्रांनो, आता आपण चांदीचा रेट जाणून घेऊयात. मित्रांनो, आजचा 1 ग्राम चांदीचा रेट आहे 169 रुपये, 8 ग्रामसाठी 1352 रुपये, 10 ग्रामसाठी 1690 रुपये आणि 100 ग्रामसाठी 16,900 रुपये. तर मित्रांनो, अशाच सोनं आणि चांदीच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.